संजयकाका पाटलांनी मविआ'ला पुन्हा डिवचलं, विशाल पाटलांना कोंडीत पकडलं. SANGLI लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून संजयकाका पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर महाविकास आघाडीतील ठाकरे गटाने पहिलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. या जागेवर आता काँग्रेसने दावा केला असून आमदार विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी या जागेसाठी दिल्लीवारी केली. त्यामुळे आता SANGLI लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील बंडखोरी करणार की चंद्रहार पाटील यांचा प्रचार करणार अशा चर्चा आहेत. दरम्यान आज भाजपाचे खासदार संजयकाका पाटील यांनी महाविकास आघाडीला डिवचलंय. मी मतदारसंघात सातत्यानं फिरतो, लोकांच्यातून चांगला प्रतिसाद आहे, लोकांनी निवडणूक हाती घेतलेली आहे. उद्या महाविकास आघाडीची बैठक आहे, या बैठकीत काय होईल मला माहीत नाही. यात एकच उमेदवार असतो. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. विशाल पाटील यांनी तिकिटाची मागणी केली आहे. तेव्हा उद्या काँग्रेस काही निर्णय घेईल. दोन्ही उमेदवार विरोधात आले तरी फक्त लीड कमी येईल. लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे, त्यामुळे आमची बाजू वरचढ आहे, असंही खासदार संजयकाका पाटील म्हणाले. निवडणुकीच्या निमित्ताने त्यांना मैदानात येऊ दे, मग मी त्यांच्या प्रश्नांची उत्तर देतो. पस्तीस वर्ष त्यांच्याकडे खासदारकी होती, स्टाईल मारून भाषणं केली म्हणून लोक स्वीकारतात असं नाही, असा टोला संजयकाका पाटील यांनी लगावला. माझ्या दृष्टीनं कोण विरोधक आहे यावर निवडणूक नाही, मी केलेलं काम याची फक्त उजळणी करायची आहे. मी आता विशाल पाटलांना सांगतो, तुम्ही फक्त मैदानातून पळ काढू नका. जर तुम्हाला सहानुभूती मिळाली असं वाटत असेल तर एकदा लोकांच्यात जाऊन निवडणूक आजमावूया, असंही संजयकाका पाटील यांनी म्हटलेलं आहे.
विरोधक विकास कामावर आपल्यावर आरोप करतात वारंवार.
विकास काम केलेलं नाही आहे.
याच्यावर मी पुन्हा एकदा आपणाला सांगतो की आपल्या बरोबरीच्या माणसांना आपण उत्तरं द्यावीत. माझ्या दृष्टीनं ते अजून राजकीय दृष्ट्या फार अपरिपक्व असं ते व्यक्तिमत्व आहे. त्यांना मी मागेही एकदा आव्हान दिलं होतं दोन महिन्यापूर्वी, अडीच महिन्यापूर्वी. आज पुन्हा एकदा आठवण करतो की तुम्ही लोकांच्या दृष्टिकोनातून जे काही काम करताय एकदा लोकांच्या पुढे आपण आजमावूया आणि या सगळ्या दृष्टिकोनातून लोक काय न्याय देतात हे एकदा आपण बघूया. काम काय केलं, मी काय केलेलं आहे, तुमच्या घरात किती वर्ष खासदारकी होती, तुम्ही काय केलेलं आहे. आजपर्यंत मी कधी अशा टीका टिप्पण्या केलेल्या नाहीत, पण तुम्हाला जर ती खुमखुमी असेल तर मला ते सगळं व्यक्त व्हावं लागेल, लोकांच्या पुढे सांगावं लागेल आणि ती निवडणूक मग लोकांच्या दृष्टिकोनातून काय होते आपल्याला लोक निर्णय दाखवतील.
विशाल पाटील वारंवार आपल्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण करत होते, आज त्यांनाच अडचण आलेली आहे.
म्हणूनच मी आपणाला म्हणाल की ते अजून अपरिपक्व असं व्यक्तिमत्व आहे. फार अल्लडपणानं अजून राजकारण त्यांना इझी गोईंग वाटतं. अजूनही ते भ्रमात आहेत की आमच्या आजोबांचं हे होतं, आमच्या पंजोबांचं ते होतं, आपलं काही सांगायला माहीत नाही. तेव्हा ज्यावेळी ते मैदानात येतील आणि त्यांच्याकडून ह्या सगळ्या भूमिका ज्यावेळी व्यक्त व्हायला लागतील त्यावेळी मी या सगळ्या गोष्टींना निश्चितपणानं उत्तर देईन.
मैदानात चंद्रहार तुम्हाला आवडतील का विशाल पाटील आवडतील?
माझ्या आवडण्याचा प्रश्न नाही, सगळ्यांनी सगळ्यांनी ती भूमिका आजमावी असं माझं आव्हान आहे.
कोण?
चंद्रहार पैलवान असू देत, विशाल पाटील असू देत, वंचितचे असू देत, आपण ही मैत्रीपूर्ण लढत करणारी सगळी माणसं आहोत. त्यामध्ये काही राजकीय द्वेष असायचा कारण नाही. मोदी साहेबांच्या कामावर भारतीय जनता पार्टीने केलेलं काम आणि आमचे सगळे आमदार सहकारी यांना यांच्या माध्यमातून उभा राहिलेलं काम हा निश्चितपणानं सगळा भाग आपणाला या ठिकाणी चार तारखेला या ठिकाणी आपणाला दिसून येईल
यंदा आपण हॅट्रिक मारणार का?
चांगल्या मताधिक्यानं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.